बांधकाम पाणी पुरवठ्याच्या सभापती निवड झाली, काय सांगाल?
लोकनायक राणादादा, युवानायक मल्हारदादा, शहराध्यक्ष अमित भैया शिंदे यांच्या सर्वांच्या प्रयत्नानं, यांनी टाकलेल्या विश्वासामुळं माझी पाणीपुरवठा सभापतीपदी निवड झालेली आहे. नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राणादादांनी, मल्हारदादांनी शहराला दररोज पाणीपुरवठा करण्याचा शब्द दिला होता. त्या संदर्भात नगरपालिकेच्या जी योजना आहेत, तेरणावरून पाणीपुरवठा करण्याची योजना असेल, रुईभरवरून पाणी पुरवठा करण्याची योजना असेल किंवा रामदरावरून, तुळजापूरवरून उस्मानाबादला, धाराशिवला पाणीपुरवठा करण्याची योजना असेल, त्या योजना माझ्या कार्यकालामध्ये पूर्ण करण्यासाठी, राणादादांनी दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी मी जीवाचं रान करीन आणि शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी प्रयत्न करीन, एवढी आज ग्वाही देतो आणि पूर्ण धाराशिवकरांना दररोज पाणी पुरवठा करण्याचं आश्वासित करतो.